अनेकांना जेवताना रोज काहीतरी गोड पदार्थ ताटात हवा असतो आणि काही जणांना तर पूर्ण जेवण झाल्यानंतर पोट भरल्यानंतर देखील लगेच काहीतरी गोड खायची इच्छा होते. तुम्हालाही असंच होतं का? चला आज समजून घेऊया जेवणानंतर नेमकं गोड खाण्याची इच्छा का बरं होते आणि यासाठी करायचं काय. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आयुर्वेदानुसार आपल्या अन्नाचे सहा रस किंवा सहा चवी आहेत, त्या म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. या सहाही चवींचं संतुलन आपल्या आहारात असणं हे आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे असं आयुर्वेद म्हणतो. सर्व रसाभ्यासो बलकराणाम श्रेष्ठः. पण यापैकी कुठल्याही एकाच चवीचा अतिरेक करणे आरोग्यासाठी सर्वात घातक. बरेच जणांना गोडच आवडते किंवा काही जण खूप नमकीन खारट पदार्थ, काही जण खूप आंबट पदार्थ आणि काही जण खूप तिखट पदार्थ खात असतात. हा एक रसाभ्यास म्हणजे एकाच चवीचा अतिरेक टाळावा असा स्पष्ट निर्देश आयुर्वेदामध्ये. एक रसाभ्यासो दौर्बल्यकराणाम श्रेष्ठः. जर खूप खारट, आंबट, तिखट अशा चवी तुमच्या जेवणात जास्त प्रमाणात असतील तर त्यामुळे अर्थात गोड खाण्याची इच्छा अधिक निर्माण होते. म्हणून सगळ्या चवींच्या पदार्थांचा योग्य प्रमाणात समावेश आपल्या आहारात करायला हवा, ही पहिली गोष्ट. गोड पदार्थ आणि विशेषतः साखर अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे काय दुष्परिणाम होतात, आपल्या शरीरात त्याचा कसा पचनामध्ये कसा बदल होतो आणि साखरेचं योग्य प्रमाण किती आहे याची सविस्तर माहिती घेण्यासाठी arham ayurved चॅनलवर आलेला हा जो साखरेचा व्हिडिओ आहे तो तुम्ही अवश्य पाहू शकता. आयुर्वेदानुसार कोणत्या चवीचे पदार्थ जेवणात कोणत्या क्रमाने खायला हवेत याचाही सूक्ष्म अभ्यास आणि वर्णन प्राचीन ग्रंथांमध्ये करून ठेवलेलं आहे. पूर्वम मधुरम अश्नियात, मध्ये अम्ल लवणौ रसौ, पश्चात शेषान रसान वैद्यो भोजनेषु अवचारेत. म्हणजेच भोजनाच्या सुरुवातीला मधुर रसाचे पदार्थ खावेत. मधुर म्हणजे कोणते? तर आपण जे भात, गव्हाचे पदार्थ, मिठाई किंवा जेही पिष्टमय पदार्थ खातो तेही मधुर रसाचेच असतात. किंवा तूप घातलेले काही पदार्थ असतील तर ते सर्व मधुर चवीचे आहेत, ते जेवणाच्या सुरुवातीला खावेत. भोजनाच्या मध्ये आम्ल आणि लवण रसाचे पदार्थ म्हणजे भाजी, चटणी, आपली तोंडी लावणी जी असतात ते पदार्थ खावेत. आणि भोजनाच्या शेवटी तिखट, कडवट किंवा तुरट रसाचे पदार्थ आहेत ते खावेत असा आयुर्वेदाचा क्रम आहे. म्हणूनच आपण जेवणानंतर विडा किंवा तांबूल खातो, तो कोणत्या रसाचा आहे? तिखट आणि किंचित तुरट रसाचा आहे.
जे मधुर रसाचे पदार्थ असतात ते शरीरात वाढलेला वात आणि पित्त या दोषांचं शमन करतात. जेव्हा खूप भूक लागलेली असते तेव्हा आपल्या शरीरात पाचक पित्ताचा स्राव होऊ लागतो आणि या भुकेकडे लक्ष दिले नाही, वेळेवर जेवण केले नाही तर शरीरातला वात देखील वाढतो. जेव्हा आपण कुठलाही गोड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खातो तेव्हा या वात आणि पित्ताचं शमन होतं आणि योग्य प्रमाणात कफदोषाचं निर्माण होऊ लागतं. पाचन होण्यासाठी ही अतिशय आवश्यक असलेली प्रक्रिया आहे. म्हणून जेवणाच्या सुरुवातीला गोड किंवा मधुर चवीचेच पदार्थ खावेत. आपल्या जेवणात मुख्यतः पिष्टमय पदार्थ असतात, ते पचण्यासाठी शेवटी तुरट तिखट चवीचे पदार्थ खावेत असा हा क्रम आहे. म्हणूनच आपण जेवणानंतर विडा खातो. या क्रमानुसार भोजनाच्या सुरुवातीला गोड पदार्थ खावा. गोड पदार्थ जेवणानंतर खाऊ नये असं आपल्या भारतीय संस्कृतीचा एक नियम आहे, कारण तो जेवणानंतर खाल्ला तर पचायला अधिक वेळ लागेल. पाश्चिमात्य संस्कृतीत कसं आहे की जेवणाच्या आधी सूप घेतलं जातं आणि काही चटपटीत पदार्थ स्टार्टर म्हणून खाल्ले जातात आणि सगळ्यात शेवटी असतं ते डेझर्ट किंवा गोड पदार्थ, आईस्क्रीम. ते बरोबर आपली जी खाद्य संस्कृती आहे, भारतीय खाद्याचा क्रम आहे, त्याच्या अगदी उलट आहे. तर आता तुमच्या लक्षात जेवणाचा क्रम म्हणजे कुठल्या क्रमाने कुठले पदार्थ खायला हवेत हे आलं असेल की गोड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खावा, जेवणानंतर खाऊ नये. आता अशी इच्छा का होते याचं कारण काय असेल ते पाहूया आणि त्यासाठी उपाय काय करायचा ते देखील. आधुनिक दृष्ट्या जेव्हा रक्तातली साखर खूप कमी होते, म्हणजे ज्याला हायपोग्लायसेमिया असं म्हणतात, आणि जेव्हा रक्तातली शुगर लेवल जास्त असते, म्हणजे अशा दोन्ही स्थितीमध्ये ज्यांना मधुमेह आहे किंवा बॉर्डरलाईन डायबिटीस आहे, अशा दोन्ही स्थितीमध्ये व्यक्तीला जेवण झाल्यानंतरही पुन्हा गोड खाण्याची इच्छा होते. जेवणानंतर मेंदूमध्ये असे काही स्राव सिक्रेट होतात ज्यामुळे तृप्तीची किंवा समाधानाची एक भावना मिळत असते आणि मग पुन्हा खावंसं वाटत नाही. पण मेंदूला ही तृप्तीची भावना जाणवलीच नाही तर मग पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होते. हे मेंदूला ही भावना न जाणवण्यामागची कारणे काय ते समजून घेऊया. तर पहिलं आहे जेवताना जेवणामध्ये लक्ष नसणं. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे ज्यामुळे मेंदूत समाधान जे आहे ते पोहोचत नाही, ती भावनाच निर्माण होत नाही. आजकाल अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं लक्ष बरेच वेळा जेवताना कुठे असतं, एकतर मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये. त्यामुळे आपण कोणता पदार्थ खातोय, त्याचा स्वाद, रंग, रूप कसं आहे हे काहीही न कळता यांत्रिकपणे जेवण केलं जातं. त्यामुळे मेंदूला जाणारा तृप्तीचा संदेश असतो तो योग्य प्रकारे पोहोचतच नाही.
हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण आहे खूप भरभर किंवा घाईमध्ये जेवणं. यालाच चरकाचार्य म्हणतात अतिद्रुतम न अतिद्रुतम अश्नियात, म्हणजे काय की खूप घाईघाईत जेवू नये असा भोजन विधीमधला नियम आहे. जे लोक ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी जेवतात किंवा ज्यांना नेहमी घाईत जेवणाची सवयच असते त्यांच्या बाबतीत देखील काय होतं तर मेंदूपर्यंत पोट भरलंय हा संदेश पोहोचत नाही. जेवणातला पहिला घास घेतल्यापासून मेंदूला तृप्तीची भावना येईपर्यंत साधारण बारा ते पंधरा मिनिटं लागतात, हे आधुनिक संशोधनानं देखील सिद्ध केलंय. त्याच्या आत ज्यांचं जेवण उरकतं म्हणजे जे खूप भरभर जेवतात त्या लोकांमध्ये पोट भरल्याची भावना निर्माण होण्यासाठी जो वेळ आवश्यक असतो तो मेंदूला मिळतच नाही. हे झालं दुसरं कारण. तिसरं, आधुनिकदृष्ट्या जेवणात जर प्रथिन किंवा इतर पोषक घटकांचं प्रमाण कमी असेल तर त्यामुळे देखील मेंदूला तृप्ती किंवा समाधान भावना जाणवत नाही, त्यामुळे जेवणानंतर गोड खाण्याची इच्छा होते. आणि चौथं कारण, आयुर्वेदाचा भोजन विधीमधला सर्वात महत्त्वाचा नियम आहे नियम आहे तन्मना भुंजित, म्हणजे जेवताना तुमची मनस्थिती कशी आहे यावर तुमचं पाचन किंवा मेंदूला काय संदेश पोहोचणार आहे ते ठरतं. जे लोक जेवताना किंवा इतर वेळी देखील तणावग्रस्त असतात किंवा ज्यांची झोप पुरेशी झालेली नसते किंवा नेहमी चिडचिड करणारे लोक, अशांनाही जेवणानंतर गोड खाण्याची इच्छा होऊ शकते. म्हणजेच तुमची मनस्थिती कशी आहे ही देखील या बाबतीत निर्णायक भूमिका करत असते. अशी अनेक कारणं असली तरी बरेचदा फक्त सवय हे देखील कारण असतं की गोड आवडतंच किंवा त्यामुळे छान वाटतं म्हणून जेवणानंतर बरेच जण गोड पदार्थ शोधत राहतात. आता प्रत्येकानं आपल्या बाबतीत नेमकं गोड खाण्याची इच्छा का होते, त्याचं कारण कोणतं आहे, आता आपण जी कारणं पाहिली त्यापैकी कोणतं कारण आहे का हे तपासून पाहायचं. म्हणजे ज्यांना शुगर किंवा इतर काही आजारांमुळे गोड खाण्याची इच्छा होते त्यांनी त्या त्या आजारांचा उपचार करायलाच हवा. पण इतर वेळी ज्यांना कोणताही आजार नाही किंवा शुगरचा काही प्रॉब्लेम नाही आणि तरी गोड खाण्याची इच्छा होते त्यांनी आपल्या खाण्यातले पदार्थ तपासून पाहायचे किंवा आपल्या खाण्याच्या सवयी ज्या आहेत, खाण्याच्या वेळा आहेत यामध्ये योग्य तो बदल करायचा. आता जेवणानंतरचं गोड आपल्या वजनासाठी, पचनासाठी योग्य नाही हे एकदा आपल्याला समजलं. आता जर गोड खाण्याची सवयच असेल तर त्यासाठीचे योग्य पर्याय कोणते हे पण आपण पाहूया. पहिलं, आपल्याकडे मुखशुद्धीसाठी काय खातात तर बडीशोप किंवा तांबूल म्हणजेच विडा खाण्याची पद्धत आहे. हा विडा किंवा बडीशोप खाल्ली तर मुखशुद्धी होते आणि पचनही चांगलं होतं. या विड्यामध्ये वेलदोडा, थोडासा गुलकंद किंवा बडीशोप असे काही टाकून हा विडा रोज खाल्ला तर त्याचा दुहेरी फायदा होतो. पचन चांगलं होतं आणि त्यानंतरचं जे क्रेविंग आहे म्हणजे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा जी असते ती देखील यामुळे होत नाही. विडा किंवा तांबूल याचे अनेक गुण आहेत, त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ.
आता दुसरा पर्याय म्हणजे जर विडा नसेल किंवा तुम्हाला विड्यामुळे पित्त होत असेल तर तुम्ही फक्त वेलदोडा किंवा ज्येष्ठमधाची एखादी काडी तोंडात ठेवून चघळली तर त्यामुळे देखील ही गोडाची इच्छा जी निर्माण झालेली असते ती कमी व्हायला मदत होते. शिवाय आपले जे सुगंधी मसाले आहेत म्हणजे वेलदोडा आहे, दालचिनी आहे किंवा लवंग आहेत, हे सगळे पचनशक्तीला सहाय्य करणारे आहेत. त्यामुळे जेवणाचे पचन व्हायला देखील या मसाल्यांमुळे अधिकचा फायदा मिळतो. आता तिसरा पर्याय म्हणजे आपला सुकामेवा जो आहे त्यातले जे गोड ड्रायफ्रुट्स आहेत म्हणजे सुके अंजीर, काळे मनुके, खजूर किंवा खारीक यापैकी काहीतरी एखादा पदार्थ अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे एखादं अंजीर, एखादाच खजूर, दोन चार काळे मनुके एवढं खाल्लं तरी गोडाची इच्छा पूर्ण होते आणि मेंदूत एक सुखद भावना निर्माण होते. म्हणून विकतचे गोड पदार्थ किंवा चॉकलेट्स, आईस्क्रीम्स, कुठलीही मिठाई हे खाण्यापेक्षा काही गोड ड्रायफ्रुट्स खाल्ले तर अधिक उत्तम. चौथा पर्याय, अगदी थोडेसे म्हणजे एक दहा बारा शेंगदाणे आणि त्याच्याबरोबर गुळाचा एक खडा, हा देखील इतर काही गोड खाण्याऐवजी एक चांगला आणि आरोग्यदायी पर्याय आहे. पण ड्रायफ्रूटचे किंवा शेंगदाण्याचे गुळाचे प्रमाण हे अगदी थोडे असले पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा, कारण हे सगळेच पदार्थ पचायला गुरु म्हणजे जड आहेत. तर मंडळी, आपण आज काय काय पाहिलं तर भोजनामध्ये कोणत्या चवीचा आहार कोणत्या क्रमाने घ्यायला हवा, त्यामध्ये मधुर किंवा गोड पदार्थ हे जेवणाच्या सुरुवातीला खायचे असतात आणि जेवणानंतर नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. जर जेवणानंतर तुम्ही रोज गोड पदार्थ खात असाल तर त्याची कारणं काय असू शकतात हे देखील आपण पाहिलं. आणि त्याचबरोबर गोड खायची इच्छा होत असेल, त्याची सवय असेल तर त्यासाठीचे हेल्दी ऑप्शन्स काय हेही आपण पाहिले. आशा आहे की तुम्हा सर्वांना या माहितीचा नक्की उपयोग होईल. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त असलेले आपल्या दैनंदिन जीवनातले विषय घेऊन arham ayurved या चॅनलवर. चॅनल सबस्क्राईब केलं आहे ना? केलं नसेल तर नक्की करा. शुभम भवतु. धन्यवाद.